नमस्कार मंडळी, मी आपली आरोग्य मित्र डॉक्टर सुजाता नाईक. आजची आपली आरोग्य टिप. गॅस पोटात धरणं ही एवढी सामान्य समस्या आहे की जवळजवळ 60 ते 70% लोक केमिस्टकडे याच्यावरतीच औषध घ्यायला जात असावेत. तर हा सर्वसामान्य आणि क्षुल्लक वाटणारा जरी प्रॉब्लेम वाटला तरी याचा आधी डायग्नोसिस जरूर करून घ्या. जर तुम्हाला पोटात फुगल्यासारखं वाटतं, जेवल्या जेवल्या भरल्यासारखं खूप वाटतं, अस्वस्थ वाटत असेल, पोट असं एकदम बाहेर येऊन असं एकदम तिथे फुगा वाटत असेल तर ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष करू नका. तुमच्या डॉक्टरकडनं याचं डायग्नोसिस करा. क्वचित आतड्यांचे काही विकार, इरिटेबल बावेल सिंड्रोम, कोलायटिस किंवा सिव्हिअर constipation, क्वचित गायनेकोलॉजिकल काही इश्यूज असू शकतात, हर्निया असू शकतो किंवा मग काही गंभीर आजार, आतड्यांचा TB किंवा कॅन्सर याच्यासारखीसुद्धा काही आजारांमध्ये गॅस धरणं हा एक प्रकारचं हे लक्षण असू शकतं. याची सुरुवात अशा पद्धतीने होऊ शकते. त्याचा आधी डायग्नोसिस करून घ्या. पण सर्वसामान्यपणे अपचनामुळे जो गॅसचा प्रॉब्लेम होतो त्याच्यासाठी काही टिप्स. आपल्याला माहीतच आहे की अन्न आपल्याला व्यवस्थित चावून खायला हवं, पण बरीच जण या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात. घाईघाईत कसंही खातात, न चावता अन्न गिळून घेतात आणि त्याच्यामुळे पोटात फर्मेंटेशन म्हणून गॅसचा प्रॉब्लेम खूप होतो. त्यामुळे अन्न नेहमी शांतपणे खा आणि चावून खा. जेवणाच्या दरम्यान खूप पाणी पिऊ नका. खूपच तहान लागली तर एकच घोट घ्या. कमीत कमी 15 ते 20 मिनटं आधी आणि नंतर जर तुम्ही गॅप ठेवली आणि पाणी जास्त नाही घेतलं तर तुम्हाला गॅसेसचं प्रमाण नक्कीच कमी होईल. दुसरी गोष्ट, एकाच वेळी खूप व्यायाम करण्यापेक्षा 3-4 वेळा जर तुम्ही थोडा थोडा करून जर व्यायाम केलात तर तुम्हाला ज्यांना गॅसचा प्रॉब्लेम आहे त्यांना नक्कीच हा प्रॉब्लेम कमी होईल. 10-10 मिनटं तुम्ही जलद गतीने जरी 3-4 वेळा चाललात तरी गॅसेसचं प्रमाण कमी होईल. विशेषतः जेवल्या जेवल्या तुम्ही बैठं काम जर तुमचं असेल तर बसू नका खुर्चीवर. एक 7-8 मिनटं काढून थोडासा वॉक घ्या आणि मगच बसा. त्याच्यानंतर डाएटमध्ये सोल्युबल फायबर घ्या. सोल्युबल फायबर म्हणजे खूप जास्त तंतुमय पदार्थ घेतले तरीसुद्धा त्याचा एक लगदा तयार होतो पोटात आणि फुगीरपणा येतो, गॅसेस तयार होतात. तर सोल्युबल फायबर म्हणजे थोडासा सॅलेड्स थोडे घ्यावेत, पण विशेषतः भात, हल्ली भात लोकं कमी करतात वजन वाढीच्या भीतीने किंवा डायबिटीसच्या भीतीने, तर ते चुकीचं आहे. थोडा भात तुमच्या डाएटमध्ये नक्कीच असायला हवा. मुगाची डाळ, लापशी, त्याच्यानंतर तंतुमय फळं म्हणजे फॉर एक्झाम्पल citrusfuits, लिंबू, संत्री, मोसंब ह्या फळांमध्ये खूप फायबर असतं, केळी ह्याच्या, आणि त्याच्यामुळे सोल्युबल फायबर असल्यामुळे ते पटकन पचतं, आपल्याला त्याने त्रास होत नाही, आपल्याला मोशन्स चांगली होतात आणि गॅसेसचं प्रमाण कमी होतं. तर मंडळी, ही अगदी छोट्या छोट्या ह्या टिप्स आहेत, पण तुम्हाला जर बद्धकोष्ठतेमुळे खूप कॉन्स्टिपेशनचा प्रॉब्लेम असेल आणि त्याच्यामुळे जर गॅसेस होत असतील तर त्याच्यासाठी विशेषतः हल्ली ऑफिसेसमध्ये काम करणाऱ्यांना, वेळी अवेळी काम करणाऱ्यांना, नाईट शिफ्ट्समध्ये काम करणाऱ्यांना हा खूप त्रास होतो. तर अशा लोकांनी नक्स वॉमिका 30 नावाचं एक औषध आहे होमिओपॅथीचं, ते अगदी इझिली अवेलेबल आहे कुठेही. तर त्याच्या तुम्ही 4-4 गोळ्या जर दिवसातनं 3दा घेतल्या तर तुमचं गॅसेसचं प्रमाण नक्की कमी होईल. तर मंडळी, काही काळजी करू नका, संकोच करू नका जर तुम्हाला हा त्रास होत असेल.
मला कल्पना आहे की हे जरा अवघड हा त्रास आहे आणि कितीही हसण्यावारी नेलं आणि क्षुल्लक जरी मानलं तरी याची कारणमीमांसा आणि याची ट्रीटमेंट होणंही तितकंच आवश्यक आहे. पण काहीच प्रॉब्लेम नाही. असं ऐकण्यात आलं आहे की अमेरिकेचे अध्यक्ष आहेत त्यांनासुद्धा गॅसेसचा खूप त्रास आहे. चिअर्स.